नक्की रे कॅमेरावाला का हलतोय बघा. काय कॅमेरावाला सकाळ सकाळी घेतली का बघा म्हणतात. थोडीस या ठिकाणी.
खानावळ काय घरी जात नाही. खानावळवाल्यांची दुसरी शिफ्ट चालू झाली. दोघंही खानावळवाले असेच आहेत. इकडं पाटील, इकडं पिंटा शेठ काकाडवालचा घरी जायला मागे ना.
सोडा गाड्या सोडा.
अहो तो पलीकडे बारकाय का काय बघा, पलीकडच्या कॅमेरावर कोण आहे बघा, दिसतोय तरी चड्डीवर.
सुटला सेमी या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये काटा किर चालू आहे.
सुटला. सुंदर अशी लढत सुरू झाली.
कोण होतोय फायनलला पात्र? मधी घरचा साज बोलतोय, तिकडं सोने, कोण बाजी मारणार?
तिकडं सम्राट
आणि इकडं बाजी मारले
सिकंदर सम्राट
रायफल आणि पक्ष.
सिकंदर आणि सम्राट पंकज ड्रायव्हर चांदपकर.
सम्राट.
निर्वाद वर्चस्व परत एकदा सिद्ध करून दाखवलं.
द्या निकाल द्या. सेमी फायनल सहाचा निकाल, सेमी फायनल सहाचा निकाल. आता आज क्रमांक पाच वरून धावलेली गाडी ओम साई ग्रुप karjat बाजीराव सरकार कोशाणे या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या पंकज ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली. श्री बाल दिगंबर प्रसन्न सोनू शेठ भोपतराव खडाव आणि संग्रामभैया सिंह उगलेवाडी यांचा सिकंदर पाहिला. सिकंदर सोबत पाहिला ओम साईराम प्रसन्न आकाश संभाजी खडे उकरोल आणि कल्पेश मशे उकरोल यांचा पब्लिकचा बेताज बादशाह सम्राट पाहिला. गाडी फायनल साठी पात्र.
सुंदर गाडी पळाली. सम्राट आणि सिकंदरची गाडी, ज्या गाडीनं इतिहास रचला तीच गाडी आज या ठिकाणी घरचा साज पळाला आणि घरचा साज या ठिकाणी आज फायनलसाठी पात्र झाला. सिकंदर आणि सम्राटची गाडी. या सं सिकंदर बैलाचे मालक संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरला ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षीस आलं आणि सुट्टी मेकर अमोल पलवान डिस्कळकर आपल्याला या ठिकाणी ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय. आपला मोबाईल चेक करा.
वळवा
हा पंकज ड्रायव्हर चला, पण रणजित शेठ मुकादम यांच्या गाडीवर चला, पिंपलासकरांच्या चला लवकर चला.
सातवा सेमी वळवा या मैदानातला. सोडा सात सेमी सोडा.
विठ्ठल.